जवळा बाजार समितीचा अजब कारभार. वसमत खरेदी विक्री संघाने बांधलेला गोदाम अनधिकृत पाडून त्या ठिकाणी नवीन बांधकाम केले चालू. वसमत खरेदी विक्री संघाचे उपसभापती डॉक्टर नागोराव जांबुतकर यांनी जिल्हा उपनिबंधकांकडे केली तक्रार. वसमत खरेदी विक्री संघाचे जाळे कुरुंदा, वसमत, जवळा बाजार, हट्टा या परिसरात आहे. त्याप्रमाणे या चारही ठिकाणी वसमत खरेदी विक्री संघाने मागील 25 वर्षापूर्वी 99 वर्षाकरिता लीजवर जागा घेण्यात आली असून ती 2083 पर्यंत तिची मुदत आहे. त्या ठिकाणचा गोदाम 500 मॅटन 3300 चौरस फूट एवढा येतो. त्याबरोबरच हट्टा येथील 500 मॅटन 3300 चौरस फूट असून सदरील गोदाम आताही खरेदी विक्री संघ वसमतच्या ताब्यात असून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, सचिव व संचालक मंडळ यांनी गैरकायदेशीर वसमत खरेदी विक्री संघाची विना परवानगी घेता, कोणतीही कल्पना न देता चांगल्या स्थितीत असलेला गोदाम पाडून जमीनदोस्त केला. वसमत खरेदी विक्री संघाने शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या सोयीकरिता त्यांचा माल त्या ठिकाणी सुरक्षित ठेवता यावा याकरिता हा गोदामाची उभारणी केली होती. परंतु जवळा बाजार कृषी उत्पन्न समितीने शासनाचे व खरेदी विक्री संघाचे मोठे नुकसान केले आहे. हा गोदाम पाडण्यामागे सभापती, सचिव व संचालक मंडळाने मोठे आर्थिक व्यवहार करून व्यापाऱ्यांकडून लाखो रुपये घेऊन त्यांना विकल्याचीही चर्चा या परिसरात चालू आहे. त्यामुळे या बाजार समितीच्या सभापती, सचिव व संचालक मंडळाची योग्य चौकशी करून खरेदी विक्री संघाचे व शासनाचे चांगल्या स्थितीत असलेले गोदाम पाडून लाखो रुपयांचे नुकसान केले, त्याची योग्य चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून पूर्ववत गोदाम बांधून देण्यात यावे, अशा आशयाचे वसमत खरेदी विक्री संघाचे उपसभापती डॉक्टर नागोराव जांबुतकर यांनी पणन संघ पुणे, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था हिंगोली, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था औंढा व जवळा बाजार समिती यांना पत्र देऊन कायदेशीर कारवाई करण्याची मागणी दिली आहे.